आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
डांगसौंदाणे परिसरात बिबट्याचा मुक्त संचार, नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण, पिंजरा लावण्याची मागणी. डांगसौंदाणे गावानजीक केळझर फाट्याजवळ खोकलाई माता मंदिराजवळ प्रकाश पंडित यांच्या शेतात बिबट्याची मादी व दोन ते तीन बछडे ऊस तोडणी मजुरांना दिसल्याने मजुरांनी त्या ठिकाणाहून धूम ठोकली व ऊसतोड बंद केली. याबाबत सविस्तर माहिती अशी. डांगसौंदाणे परिसरात मोठ्या प्रमाणात बिबट्यांचा मुक्त संचार सुरू आहे. मागे साकोडा, वड्याचे पाढे तसे डांगसौंदाणे येथे बकऱ्या, कुत्रे, मेंढरं व बिबट्याने फस्त केले आहेत. वनखात्याने तीन चार ठिकाणी बिबट्याला पकडण्यासाठी पिंजरे लावले होते, मात्र त्या ठिकाणी बिबट्याला पकडून इतरत्र सोडण्यात आले. बिबट्याच्या हल्ल्यात मृत पावलेल्या व जखमी झालेल्या बकऱ्या, गुराढोरांना पंचनामा करून वन विभागास भरपाईसाठी पाठविण्यात आले आहेत. दिनांक नऊ दहा रोजी प्रकाश पंडित खोकलाई माता मंदिराशेजारील शेतात आरम नदी काठावर राज्यमार्ग एकोणवीस लगत हे क्षेत्र असल्याने या क्षेत्रामध्ये दोन एकर ऊस लावण्यात आलाय. ऊस तोडणीस मजूर ऊस तोडत असताना मजुरांना अचानक बिबट्याचे बछडे तीन ते चार दिवसाचे लहान आढळून आल्याने प्रथम या मजुरांनी या पिलांना जवळ घेऊन खेळण्याचा प्रयत्न केला. जवळच बिबट्याची मादी आढळल्याने तिने मोठ्याने डरकाळी फोडल्याने त्या मजुरांनी त्या ठिकाणाहून पळ काढला. मजुरांमध्ये मोठी भीतीचे वातावरण निर्माण झाले. ऊसतोड बंद करण्यात आली. या शेतात जाण्यासाठी प्रतिबंध घालण्यात आलाय. वन विभागाच्या कर्मचाऱ्यांच्या मते दोन तीन दिवसात बिबट्या आपल्या पिलांना घेऊन इतरत्र स्थलांतर करेल असा आमचा अनुभव आहे. तोपर्यंत त्या ठिकाणी कोणीही जाऊ नये असे वन कर्मचारी पवार यांनी सांगितले. द्वारकाधीश कारखान्याच्या कर्मचाऱ्यांना याबाबत सूचना करण्यात आल्या. कर्मचाऱ्यांनी तात्काळ द्वारकाधीश कारखान्याच्या शेतकी विभागास कळविण्यात आले. शेतकी विभागाने तसे पत्र वन विभागास दिले असून लवकरच या ठिकाणी पिंजरा लावण्यात येईल. मात्र वन विभागाची अडचण आहे की दोन ते तीन दिवसाचे लहान बछडे असल्याने मादी पकडली गेली तर दुसरीकडे सोडण्यात आली तर या लहान पिलांचं करायचं काय, याबाबतही वरिष्ठांची चर्चा सुरू आहे. तरीही लोकांना त्रास होऊ नये म्हणून काळजी घेण्याचे आवाहन वन कर्मचारी पवार यांनी केले आहे. याआधी साकोडे येथील राजेंद्र गांगुर्डे, वड्याचे पाढे येथील तुकाराम बागुल, देवराम पवार यांच्या शेतातून तीन बिबटे व आणखी एका शेतातून बुंदाटे येथून पिं बिबट्यास पिंजरा लावून पकडण्यात आले. किशोर दत्तात्रय चिंचोरे यांच्या शेतातून बोकड बिबट्याने फस्त केल्याने या ठिकाणी पिंजरा लावण्याची मागणी किशोर चिंचोरे यांनी केली असून प्रकाश पंडित यांच्या शेतात या बिबट्याचा तात्काळ बंदोबस्त करावा व पिंजरा लावण्यात यावा अशी मागणी शेतकरी वर्गाकडून करण्यात येत आहे. बिबट्याची मादी व पिला आहेत. हा रस्ता मोठा रहदारीचा असून डांगसौंदाणे सटाणा राज्य मार्ग एकोणवीस वर क्षेत्र असल्याने डांगसौंदाणे गावापासून अवघ्या तीनशे मीटरवर हे क्षेत्र असल्याने डांगसौंदाणे वस वासियांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले. बागलाण वृत्तांतासाठी विभागीय संपादक भूषण बोरसे.